माइक चालू दोन दिवसांपूर्वी राजगड पोलीस स्टेशनच्या हत्तीमध्ये जे आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा ही जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदीच्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा त्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावर पुढे तपास केला असता असं लक्षात येतं आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर या दोघांनी त्या व्यक्तीचा गाव खूप केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मय व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर आम्ही अटक केलं आणि त्यांना त्या दोघांची चपण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला प्राप्त केलं गरज नाही प्रायमाफेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येते की अनैतिक संबंधांमधन

त्याच्यानंतर गोष्टी ह्या पुण्यामध्ये काळे पडळ या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मानण्यात आला होता आणि त्याची जी आहे ती आमच्या हाती मध्ये फेकण्यात आली आरोपी गावावरून आला आता हे खूपच लवकर होईल आज आज आजच जी ही पी सी घेतलेली आहे आम्ही

इंडिया महाराष्ट्र न्यूज चैनल सबस्क्राइब करायला विसरू नका